Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे 31 December, 31 तारीख, वर्षातला शेवटचा दिवस. उद्यापासून नवीन वर्ष चालू होत आहे. सगळ्यांना ॲडव्हान्समध्येच हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या तर देणारच आहे सगळ्यांना शुभेच्छा, पण आज देणार आहे. आणि हे बघा, माझ्या इकडे चाललं आहे डबा भरणं, नाश्ता करणं. आणि ह्यांनी आणलेली होती बघा एवढी मोठी पपई, इतकी मोठी होती. तर ती आता बघा सगळ्यांना नाश्त्यासाठी हे जे पपई चिरून ठेवलेली आहे आणि नाश्त्यासाठी वेगळं करणार आहे पुऱ्या, तिखट पुऱ्या. थांबा मी कट्टा आवरते, सगळा किचन कट्टा, आणि तुम्हाला मग मी दाखवते. कारण का मी डबा भरते, सासूबाईंना ताट पण वाढून ठेवत आहे, माझा डबा भरत आहे, त्याच्यामुळे 5 मिनिटांनी पुन्हा तुमच्याशी मी भेटते. हे पण इकडे मी आता सगळं किचन कट्टा आवरून घेतलेला आहे. आणि आता नाश्त्याची हे बघा इथे पुरेसाठी तिखट पुऱ्या करणार आहे, त्यासाठी तिंबून ठेवलेलं आहे. बेल वाजली, हे गाडी पुसणारा आलेला आहे माणूस, गाडी पुसणारा माणूस, त्याचं नाव बाबू आहे. तर हे बघा इकडे तिंबलेले मी अशा प्रकारे प्रत्येकाला 4-4 पुऱ्या येईल असंच तिंबलेले, जास्त तिंबलेलं नाही. तर हे बघा अशा प्रकारे हे आता मी नाश्ता करणार आहे. गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे बरोबर होतात. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला आणि भराभरा करते. आता 9ला 5 कमी आहेत. मिस्टरांची पण आंघोळ झाली आहे, त्यांना पण देता येईल. पहिला सासूबाईंना देते. तुम्हाला सगळ्यांना नवीन हे जुने हे वर्ष 2024 साल कसं गेलं कमेंट्समध्ये सांगा. सुख दुःख सगळ्यांनाच, सगळ्यांना सुख दुःखाचं गेलं असणार आहे, काही ना अगदी सुखाचं गेलं असणार आहे असं. चला मी लाटती आता पुऱ्या. आता हे सगळं येणारं हे वर्ष, उद्यापासूनचं नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं जावं. हे मागील वर्ष जरी दुःखाचं गेलं असेल तरी सगळ्यांना सुखाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
मी असं घट्ट कणिक तिंबले, त्याच्यामुळे पुऱ्या ना चांगल्या यावेत यासाठी तिंबलेले आहेत. हे बघा अशी पुरी. रोजचा प्रश्न पडतो काय करावं नाश्त्याला. बघा ते असे काढून घेतलेले आहे. गरम वाफ यायला लागली त्यातनं. चला पूर्ण झाले की तुमच्याशी भेटते पुन्हा तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे मी सासूबाईने देते गोड आणि तिखटाचा नाश्ता. तुम्हाला दाखवते बघा. हे पहा, तिखट आणि गोडचा नाश्ता देते या सगळेजण खायला. हे बघा इकडे करते अजून मिस्टरांसाठी पुरी. बघा कशी फुगली आहे. चला या तुम्ही पण सगळेजण गरमागरम पुरी खायला, नाश्ता करायला. जरा ही खमंग तळली होती, जरा खमंग एक साईड. मिस्टरांची झालेली आंघोळ. आज ते मला म्हटले होते आज लवकर आवरतो, लवकर जातो. काय होतं रोज त्यांना उशीर होतो, 9:30 वाजता आंघोळ, मग त्यानंतर 10 वाजता सगळं होईपर्यंत कामाला उशीर होतो. आज काय रस्ते बंद आहेत का काय, आज 31 तारीख असल्यामुळे आज कुठल्या गावाला जाणार माहीत नाही. चला त्यांना देते मी गरमागरम नाश्ता. त्यांचं रील्स काढणं चालू आहे. हे पहा आता त्यांना गरम गरम देते तोपर्यंत, आणि अजून तळते. झालं का तुमचं? काय गरम गरम खावा. आज 31 तारीख आहे, काय नियोजन आहे संध्याकाळचं?
ऊन पडतं नाही तिकडं.
आणणार आहे का? 31 तारखेचं काय नियोजन आहे? फॅमिली बरोबर आहे का बाहेर?
फॅमिली बरोबर.
31 तारखेचं हे म्हणतात. आजचं नियोजन काय म्हणल्यानंतर म्हणतात असं मज्जा गंमत करतात. असं आपल्या घरी पण असं मजा होत असेल. चला, तेव्हा इकडे बसले सासूबाई नाश्ता करायला. चांगले झालेत का पुऱ्या? चांगले झालेत का? खावा.
अमरावतीत टोल नाका तोडून ट्रक सुसाट निघाल्याची बाब समोर आली आहे. अमरावतीमधील नांदगाव पेठ इथली ही घटना.
चला, यांना देते मिस्टरांना आता. एक पुरी नाहीच फुगली, ती माझ्यासाठी ठेवते. चला, आता सगळं नाश्ता बिष्टा सगळं झालेलं आहे. माझा पण डबा घेऊन चालले आता मी, आणि ह्यांचंही आवरलेलं आहे. चला तर मग अशा प्रकारे आम्ही आज गोड आणि तिखट नाश्ता केलेला आहे.
वाले चश्मे के ऊपर आसानी से पहन सकेंगे।
चला, सगळ्यांना 31 डिसेंबरच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
गाड़ी चलाते समय तेज नीली रोशनी से बचाएगी।
आणि मी निघाले आता माझ्या लेकीकडे. Bye bye, take care.